बघा इकडं थर्मलचा एरिया परळीचा, धोका आहे त्याच्यामुळे दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलात आपण इकडं पाहुण्याचं जरा कार्यक्रम आहे बकऱ्याचा, तर त्या ठिकाणी. तर बघा इकडं हे पिकअप आणलं इकडं, हे आमच्या मामभावाचे आणि मागं आपले मित्र हे सगळे बसलेत. इकडे बघा गाड्या येतात आणि तिकडं चालू आहे शिजायला. आणि हे बघा मुस्लिम समाजाचं मंदिर आहे आणि त्यांचं मान्यता आहे. आमच्या पण ह्याच्यामध्ये हिंदूच्या जे हे असते तर त्याच्यामध्ये तर त्यांनी ते सांगितलेलं आहे, तर त्यासाठी आलेलो होते इकडं. तर इकडं पाण्याची व्यवस्था केलेली बघा आणि तिकडं चालू आहे कार्यक्रमाला. तर थोड्या वेळातच होईल संपूर्ण. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे पाठीमागं बसले, बोलायला लागले फोनवर.
सुरू केली तर त्याने स्वतःची उपजीविका सुरू केलेली असते.
तर बघा इकडं आता आलो बसला, थोडंसं आराम करतात थोडंसं. इकडं चालू आहे कार्यक्रमाला आणि थोड्याच वेळामध्ये होईल आणि पुन्हा नंतर निवद बिवद दाखवायचा देवाला आणि नंतर पुन्हा जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो अजून पण आता रेल्वे पण येणार आहे बरं का थोड्या वेळामध्ये, तर तुम्हाला रेल्वे पण दाखवेल. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इकडं हे बसलेत आपले आलेले सोबत मित्र, हे सगळे पाहुणे मंडळी. आणि इकडं बघा हे परळीचा एरिया थर्मलचा, हे धुकं दिसायला लागले तिकडं थर्मल आहे बघा, ते धुरामुळे दिसत नाही तेवढं व्यवस्थित. तर आता थोड्या वेळामध्ये रेल्वे पण येणार आहे इकडं. तर इथं या डोंगराच्या खालून एक रेल्वे पटरी जाते, तर तिथून रेल्वेची वाहतूक असते सारखी. तर रेल्वे येईल आता थोड्या वेळामध्ये. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा मंदिर आहे बघा कसं हिरवा कलर लावलेला आहे गेटला आहे, मस्तपैकी असं एरिया आहे बघा. तर आता रेल्वे आली बघा. लाईट वरली असती, चार्जिंग असती का तिला? काय बोलतोस तू?
त्याला टाका व्हिडिओ नुसतं.
या यार येते बाबा.
व्हिडिओ बनवतो.
चार्जिंग जास्ती वर रेल्वे, काय बोलतोस तू बाबाच्या? अरे लाईट वरली ती, लाईट वरली पोल दिसत नाहीत का तुला?
दिसतंय.
हा.
कुठं दिसायली?
हे काय?
कारण चालू.
केलंय ना चालू. कडच लागली आता तर. अरे लय लांब आहे कोळसा आलाय भरून सगळा. किती डबे आहेत बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39. लय बकळेत 50 काहीतरी.
जास्त असतं.
50 खायत, जास्त नाही तर.
जे मागलचं काय आहे?
मागायला कडलं एक असतंय ना.
काय आहे तिथे?
रिकामाच असतंय.
काय लांब आहे ओ. दिवसातून 3-4 जात असेल.
कमी स्पीड वाटते तुला.
हां, तरी हे जास्त पळत नाही, बारकी भाजी आहे.
त्याला दमशी घेतो मूळ स्टेशन.
कशी पळती बघा पुन्हा.
मागाची तर कशी गेली बरोबर.
बघा, हरणा दिला तिनं.
तिकडं तिथं तिथं गेली तू महाग इथंच आहे. कुठं गेली बघा ती पुढं.
पळू पळू जा बरं बाबाच्या माग 5-50 किलो टाक कोळसा.
तिथं असं गेलं ना ते.
तर बघा, वाढ झालेली इकडं. आता आता जेवण करून जायचं गावाकडं. सगळी तयारी झाली, आता वाढ आली आहे. जेवण केलं म्हणायचं आता थोडक्यात. तर जेवण झालं, आता निघालो गावाकडं.